मंडळी नमस्कार, तुम्हा सगळ्यांना मकरसंक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. इथे मी सगळी मकरसंक्रांतीच्या सुगड्यांची तयारी करत होते. इथे हळद कुंकवाच्या पुड्या वगैरे मी बांधत होते. त्याच्यानंतर मग वहिनींनी आणि मी दोघींनी मिळून जे सुगडी असतात त्यांची सगळी तयारी करायची सुरुवात केली. एक एक सुगड्याला नाड्याची आठी वगैरे बांधून घेतली. नंतर मग त्याच्यानंतर वहिनींनी प्रत्येक सुगड्यामध्ये आपण जे जे टाकतो, बोरं, ऊस, कसरा, हरभरा, तिळगूळ, फुलं, पानं हे सगळं त्यांनी त्याच्यामध्ये टाकून घेतलं. नंतर त्याच्यानंतर त्याला हळद कुंकवाची पाच पाच बोटं लावली गेली. तुमच्याकडे सुद्धा अशीच पद्धत आहे का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. इथे श्लोक असाच मस्ती करत होता. त्याच्यानंतर नाड्याची आठी असते ती हाताला सुद्धा आमच्याकडे लावली जाते, ती त्याच्या लावून घेतली. तोपर्यंत इथे वहिनींनी सगळी मांडामांड करून व्यवस्थित त्याची पूजा वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर इथे मी ज्या वाणासाठी देण्याच्या वस्तू आणल्या होत्या त्यासुद्धा आणून ठेवल्या. त्याच्यानंतर त्याची आम्ही पूजा केली होती. इथे वहिनींनी वाण देण्यासाठी आणल्या होत्या पाण्याच्या बॉटल फ्रीजच्या. नंतर मी आणल्या होत्या ह्या बरण्या आणि आईंनी आणल्या होत्या अशाच वेगवेगळ्या वस्तू, चाळणी, टब, डब्बे वगैरे असं. त्याच्यानंतर इथे वहिनींनी त्यांच्या पाच सुगड्यांची पूजा करून घेतली.
त्याच्यानंतर इथे मी माझ्या पाच सुगड्यांची पूजा करून घेतली. हळद, कुंकू, फूल. त्यानंतर ज्या वस्तू आहेत पाच त्यांचीसुद्धा पूजा करून घेतली. नंतर नमस्कार वगैरे केला. मग आमच्या आईंनी पूजा केली इथे. आईंनी वाणासाठी आणलेलं बऱ्याच वस्तू होत्या, त्याच्यामध्ये त्यांनी चिठ्ठी निवडून जी वस्तू येईल असं अशा गोष्टी आणल्या होत्या. चिठ्ठी काढायची होती आणि अशा वस्तू कोणाला जे चिठ्ठीत लागेल ते असं आईंनी केलं होतं. इथेही आमची सगळी पूजेची मांडामांड झाली होती. ह्या आहेत त्या वस्तू, ह्या ज्या दिसत आहेत त्या सगळ्या वस्तू आईंच्या होत्या. नंतर इथे ह्या बॉटल्स वहिनींनी आणल्या होत्या आणि हे जे डब्बे आहेत ते बरण्या त्या मी आणल्या होत्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर मी इथे सगळ्यांना हळदी कुंकू देऊन वाण दिलं होतं. वहिनीने आणि मी दोघींनी सेम साडी घेतली होती हळदी कुंकवासाठी, ब्लॅक कलरची, आणि ती साडीसुद्धा सगळ्यांना खूप आवडली. त्यानंतर वहिनींनी इथे सगळ्यांना हळदी कुंकू देऊन वाण दिलं. आमच्याकडे अशी पद्धत आहे की प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन वाण लुटायची. तुमच्याकडे सुद्धा अशी पद्धत असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. त्याच्यानंतर मी लहान मुलींना इथे सुगडं दिलं. त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर पडलो. असा होता आमचा आजचा दिवस. Thank you.